विचार जे तुम्हाला टेन्शन फ्री करतील आणि समाधान देतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. कर्म हे आकाशात फेकलेल्या दगडासारखे असते, जे परत त्यांच्यावरच येऊन पडतात ज्यांनी फेकलेले असतात. खरं प्रेम करणारा माणूस तुमच्यावर असलेल्या प्रेमापेक्षा तुमच्या इज्जतीची जास्त काळजी करतो. लोक म्हणतात की जसा वेळ जाईल तसं दुःख कमी होतं, पण खरं तर हे आहे की वेळेनुसार माणसाला ते दुःख सहन करण्याची सवय होऊन जाते. एवढेही चांगलं शोधायला जाऊ नका की सगळ्यात चांगलं हरवून बसाल. सगळ्यांचे गैरसमज आणि तक्रारी संपवण्यासाठी घेऊ नका, कारण या गोष्टी कधीही संपणाऱ्या नाहीत, फक्त मनस्ताप देणाऱ्या असतात. बऱ्याच वेळा आपल्याला तक्रार त्या लोकांविषयी नसते ज्यांना आपण आवडत नाही, पण तक्रार अशा लोकांविषयी असते जे आपण त्यांना आवडत असल्याचे नाटक करतात. जेव्हा कोणी तुमच्या पाठीमागे तुमच्याविषयी बोलतो तेव्हा तुम्ही आनंदी व्हा, कारण कमीत कमी त्यांची तुमच्या तोंडावर बोलण्याची लायकीच नसते. सगळ्यांची कदर करता करता आपण एक दिवस स्वतःचीच कदर करणे विसरून जातो आणि ते आपल्या स्वतःसाठी जास्त घातक असतं. जेव्हा कोणीही तुम्हाला टाळू लागेल त्यावेळी एक गोष्ट करा, शांतपणे अशा लोकांच्या आयुष्यातून निघून जा, दूर व्हा. कोणीही तुमच्यामधील त्रुटी शोधत बसतो तर कोणाला त्या त्रुटीच आवडतात. माणसाची बुद्धिमत्ता त्याचा चेहरा आणि कपड्यांवरून ठरत नाही, तर त्याच्या सवयी आणि बोलण्याच्या पद्धतीवर समजते. कधीही निराश होऊ नका. तुमचं अस्तित्व इतरांपेक्षा लहान नाही. तुम्ही ते सगळं करू शकता ज्या गोष्टींचा दुसरे विचारही करू शकत नाहीत. त्यासाठी फक्त आत्मविश्वासाची जरुरी असते. आयुष्यभर फिरत राहिलेलं चांगलं कोणत्याही चुकीच्या जागी बांधून राहण्यापेक्षा. खरं पाहिलं तर प्रेमाचा अनुभव सुखामध्ये येत नाही, तर खरे आणि खोटे प्रेम दुःखामध्ये खऱ्या अर्थाने समजते. जबाबदाऱ्या खूप परीक्षा घेतात. जे जबाबदाऱ्या निभवतात त्यांना त्या खूप त्रास देतात. कोणत्याही गोष्टीची कला रस्त्यावर केली तर ती तमाशा करते आणि नशीब राजवाड्यामध्ये राज्य करते. काही लोक समोरच्याला धोका देऊन सुद्धा स्वतःला चुकीचे मानत नाहीत आणि काही लोक धोका खाऊन सुद्धा चूक स्वतःचीच आहे असं मानतात.
प्रत्येक माणूस प्रत्येक गोष्ट विसरू शकतो, पण त्या क्षणांशिवाय जेव्हा त्याला आपल्या लोकांची खूप गरज असते पण ते त्याची साथ देत नसतात आणि तो काळ माणूस कधीही विसरू शकत नाही. थोडी वाट पहा, जे तुमचं आहे ते तुम्हाला मिळणारच आहे. दुसऱ्यांच्या चुकांमधून काहीतरी शिकण्याचा माणसाने नक्की प्रयत्न करायला हवा, कारण इथे कोणाकडेही इतका वेळ नाही की स्वतः चुका करून मग त्यातून शिकेल. ज्या लोकांमध्ये चुकीला चूक म्हणण्याची हिंमत नाही ते स्वतः चुकीचे असतात. प्रयत्न एवढाच करा की कोणीही तुमच्यावर नाराज होऊ नये, नाहीतर आपल्याला टाळणाऱ्यांबरोबर तर नजर मिळवणे पण मूर्खपणा असतो. लोकांनी आपल्याला टाळण्यापेक्षा एकटं राहणं कधीही चांगलं, कारण लोकांसमोर राहून लोकांकडून दुर्लक्षित होण्यापेक्षा एकटं राहणं कधीही चांगलं. विचार त्यांचेच येतात ज्यांच्याबरोबर मनापासून नातं असतं. प्रत्येकजण आपला असता तर काही प्रश्नच राहिला नसता. हरण्याला किंवा अपयशाला कधीही घाबरू नका, कारण जो सगळं हरतो त्याच्याजवळ जिंकण्याशिवाय कोणताही पर्याय शिल्लक राहत नाही. नेहमी लक्षात ठेवा, करिअर केल्याशिवाय इज्जत आणि ते काहीही मिळत नाही. त्यामुळे नेहमी मेहनत करा आणि तुमचं करिअर बनवा, त्याशिवाय मान सन्मान नाही. एवढे यशस्वी बना की कोणी तुम्हाला म्हटलं नाही पाहिजे, माझ्याशिवाय तुझं कसं होणार. थोडंसं वेड असणं पण गरजेचं आहे, कारण समजूतदार लोक मोकळं हसताना कुठे आपण पाहतो. जीवनाच्या यात्रेमध्ये तुम्हाला दुसऱ्यांपेक्षा जास्त गरज तुमची स्वतःची आहे, कारण स्वतःशिवाय स्वतःची मदत कोणीही करू शकत नाही. मी नेहमी तुझ्याबरोबर आहे असं म्हणणारे लोकच बऱ्याच वेळा साथ सोडून जाताना दिसतात. ज्याला तुमचं शांत राहणं समजलं, समजून घ्या की त्याला तुम्ही समजले. कोणालाही गमावल्यानंतर त्याची किंमत लक्षात येते, मग ते नातं असो किंवा कोणतीही वस्तू किंवा व्यक्ती असो. त्यामुळे वेळ आहे तोपर्यंत कदर करायला शिका, कारण एकदा वेळ निघून गेली तर नंतर फक्त पश्चाताप करावा लागतो. अडचणी तेव्हा दिसतात जेव्हा तुमचं लक्ष तुमच्या ध्येयावर नसतं, म्हणून कायम आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. तुम्ही काल काय होते हे थोड्याच लोकांना माहीत असेल, पण तुम्ही उद्या काय बनाल हे संपूर्ण जगाला माहीत होईल.
सारखा सारखा धोका देणाऱ्या लोकांना माफ करू नका, नाहीतर समोरचा व्यक्ती तुम्हाला मूर्ख समजायला लागेल. काही नाती अशी असतात ज्यांच्या बरोबर राहणं सुद्धा अवघड असतं आणि त्यांच्याशिवाय राहणं देखील अवघड असतं. हे कोणालाही माहीत नसतं की एक हसणारा माणूस आतून किती युद्ध लढत असतो. म्हणून फक्त चेहऱ्यावर हसू असणारे व्यक्ती आतून आनंदी असतीलच असं नाही. ज्याची नियत जशी असते तो त्याप्रमाणे वागतो. कोणी पक्ष्यांना पाणी ठेवतो तर कोणी बंदुकीचा वापर करतो. चुका या पाठीसारख्या असतात, त्या दुसऱ्यांना तर दिसतात पण आपल्याला दिसत नाहीत. म्हणून प्रत्येक वेळेस आपण बरोबर आहोत असं होत नाही. जे वाईट आहे त्याला सोडून द्या, मग ते विचार असो, कर्म असो किंवा कोणताही माणूस असो. छोट्या छोट्या गोष्टी मनामध्ये ठेवल्यामुळे मोठमोठी नाती कमजोर होऊन जातात. त्यामुळे वेळीच बोलायला शिका. या जगामध्ये राहण्याच्या दोनच चांगल्या जागा आहेत. एक म्हणजे कोणाच्या तरी मनामध्ये राहा किंवा दुसरी म्हणजे कोणाच्या तरी प्रार्थनेमध्ये राहा. फक्त तुम्ही स्वतःपासून हरू नका, मग तुम्हाला कोणीही हरवू शकणार नाही. प्रत्येक नवीन सुरुवात माणसाला थोडं घाबरवते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सफलता किंवा यश खूप मोठं संकट आणि अडचणीनंतरच मिळत असते, सहज मिळत नाही. जगाला सोडा, आधी त्याला खुश करा ज्याला तुम्ही रोज आरशामध्ये पाहता, म्हणजे स्वतःला. वाढत जाणारा समजूतदारपणा आयुष्याला मौनाकडे घेऊन जातो. ज्यांना प्रयत्न करणे माहीत नसते त्यांना प्रत्येक अडचण मोठी वाटते. जर तुम्ही वेळेची कदर करायला शिकलात तर समजून घ्या की तुम्ही जीवनातील अर्ध्या अडचणी संपवल्या आहेत. म्हणून वेळेची नेहमी कदर करा. इथं प्रत्येकाला फटीमधून डोकावण्याची सवय आहे, पण जर दरवाजा उघडला तर कोणी विचारायला सुद्धा येत नाही. खूप नशीबवान असतात अशी लोक ज्यांना वेळ आणि समज एकाच वेळी मिळते, कारण बऱ्याच वेळी वेळेवर समज येत नाही आणि जेव्हा समज येते त्यावेळी वेळ हातातून निघून गेलेली असते. म्हणून समज आणि वेळ या दोन्ही गोष्टी वेळेत मिळालेला व्यक्ती नशीबवान असतो. तुमची किंमत तुम्हीच करा. जर जगाने किंमत करायची ठरवली तर जग तुम्हाला विकून खाईल. जीवनसाथी परिस्थिती बदलणारा असला पाहिजे, परिस्थितीनुसार बदलणारा नको. आयुष्य तर स्वस्त आहे, पण ते पूर्ण करण्याच्या पद्धती मात्र महाग आहे. आयुष्यातील काही वेळ चांगल्या कामांसाठी दिला तर तुमचा स्वतःचा वेळ नक्कीच सुधारतो.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन विचारांसह.